नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, 26 मेला खरं तर शनी जयंती आलेली आहे आणि त्याच दिवशी खरं तर म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी दर्श अमावस्या देखील आलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला शनी जयंतीच्या दिवशी मेन म्हणजे काही सेवा करायची, उपाय करायची, तर तेच आज मी सांगणार आहे. बघा, तुमच्याही आयुष्यात शनी महाराजांची साडेसाती चालू आहे किंवा महादशा चालू आहे. बघा, एखाद्याच्या कुंडलीत महादशा किंवा शनी महाराजांची खूप मोठ्या प्रमाणात जर साडेसाती चालू असेल तर खरंच खूप म्हणजे त्यांच्या आयुष्यात खूप सारे संकट येतात. काही ना काही गोष्टी किंवा वारंवार आजारपण किंवा काही ना काही गोष्टी अशा अशुभ घडत असतात. बघा, शनी महाराज हे खरं तर न्यायाचे देवता आहेत. खरं तर ते सत्याची बाजू घेणारे देवता आहेत. असे जर तुमची कर्म चांगले असतील किंवा बघा ते कधीच कोणाला दंडित करत नाहीत. बघा, एखादा म्हणतो की मला साडेसाती होती तरी सुद्धा मला समजले नाही, एवढे ते चांगले दिवस गेले. बघा, तुम्ही स्वामी महाराजांच्या सेवेत आहे किंवा तुमची कुलदेवी कुळ दैवताची तुम्ही सेवा करताय किंवा तुम्ही महादेवाची सेवा करत असाल तरी सुद्धा तुम्हाला जर ही साडेसाती असेल तरी सुद्धा त्या साडेसातीचा त्रास होत नाही. म्हणजे साडेसाती येऊन गेलेली सुद्धा काही काहींना समजत नाही. पण बघा, जर ज्यांना खरंच साडेसाती चालू आहे ना, तर शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून ही सेवा उपाय करायचेच आहेत की जेणेकरून शनी महाराजांचा तुमच्यावरती कृपा आशीर्वाद राहून तुमच्याही आयुष्यात जे काही संकट अडचणी येत आहेत की साडेसातीमुळे, तर ते मोठ्या प्रमाणात दूर होण्यासाठी खरंच मदत होईल. तर त्यासाठीच आज खरं तर मी सेवा सांगणार आहे. आणि जे काही उपाय वगैरे आहेत बघा, आता इथून पुढे खरं तर 2-4 दिवस राहिलेले आहेत शनी जयंतीला. तर या दिवशी खरं तर सोमवार आलेला आहे, 26 मेला शनी जयंती आहे आणि अमावस्या देखील आलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला या दिवशी खरं तर काही सेवा उपाय आणि मेन म्हणजे दान धर्म करण्याला देखील खूप सारं महत्व आहे. जेणेकरून जे दान धर्म करतात ना, तर त्यांच्यावरती खरंच शनी महाराजांचा कृपा आशीर्वाद राहतो म्हणजे राहतोच. तर बघा, या दिवशी खरं तर शनी जयंतीच्या दिवशी काही सेवा करायच्या, तर तेच मी तुम्हाला सांगते. तर शनी जयंतीच्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे बघा, प्रत्येक गावात सुद्धा शनी महाराजांचं मंदिर हे असतं म्हणजे असतं. ठीक आहे, एक दिवस थोडं लांब जावं लागलं तुम्हाला तरी हरकत नाही, पण नक्की जा. ज्यांचे बघा शनी म्हणजे साडेसाती का लागते, तर तुमचेच कर्म असतात. बघा, आपण म्हणतो की मी तर कोणाचंच काय वाईट केलं नाही तरी सुद्धा अशी साडेसाती का, तर ह्या जन्मासाठी म्हणजे ह्या जन्माचं आपण ते घेऊन बसलेलो नसतो. तर कितीतरी जन्मांतरीचे दोष किंवा आपण चुकून केलेले जे कामं असतात, तर त्याचेच दोष म्हणून आपल्या आयुष्यात ती साडेसाती खरं तर आलेली असते. आणि शनी महाराज न्यायतेचे देवता आहेत आणि आपल्या कर्मानुसार आपल्याला तसेच भोग भोगावे लागत असतात. बघा, तुम्ही जर ह्या जन्मात खूप सारं पुण्य केलंय पण तरी सुद्धा गेल्या जन्माचं जे काही चुकून घडलेलं तुमचं पाप असेल तर त्याच या साडेसातीच्या दरम्यान तुम्हाला ते भोगावं लागत असतं. बघा, ह्या दरम्यान जर साडेसातीच्या दरम्यान जर तुम्ही खरंच म्हणजे शनी महाराजांची रोज उपासना केली, त्यांच्या मंदिरात गेला किंवा तुमची ते सेवा केली, शनी चालिसाचं पठण केलं किंवा तुम्ही हनुमान चालिसाचं पठण केलं तर तुम्ही बघा रोज कोणीही असू दे, सुखी असू दे, दुःखी असू दे, ज्यांच्या आयुष्यात कसली साडेसाती नाहीये किंवा कसलंच गृहदोष नाहीये तरी सुद्धा तुम्ही शनी महाराजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही ही सेवा करायची आहे. बघा, सगळ्या ग्रहांपैकी असे शनी महाराज आहेत की त्यांचं गोचर हे खूप स्लो होत असतं आणि ते एकाच राशीत खूप वेळ तसेच राहत असतात. बघा, त्याच्यामुळे आपल्याला शनी महाराजांचा आशीर्वाद मिळणं तेवढंच महत्वाचं आहे. बघा, तुमचं लग्न जमत नाहीये त्याच्यासाठी तुम्हाला साडेसाती वाईट काळ भोगावा लागत आहे. त्याच्यानंतर बघा जॉब संदर्भात काही अडचणी आहेत. बघा, शनी महाराजांची साडेसाती असते ना, त्यांना खरं तर लग्न जमण्यासाठी सुद्धा खूप साऱ्या अडचणी येत असतात किंवा जॉब विषयी सुद्धा मनासारखा जॉब मिळत नाही किंवा कोणीतरी तुम्हाला वारंवार काही ना काही कुठल्या गोष्टीनं तुमच्यावरती आरोप लावणं किंवा ती पण एक साडेसातीचाच भाग आहे. किंवा तुम्हाला म्हणजे त्या नोकरीच्या म्हणजे नोकरी जिथं तुम्ही करता तिथं सुद्धा तुम्हाला वारंवार अपमानित होणं किंवा खूप साऱ्या संकटांना सामोरे जाणं हे सुद्धा एक साडेसातीचाच भाग असतो. किंवा तुमच्या आयुष्यात एखादं काम तुम्ही हाती घेतलंय आणि त्याला यश न येणं किंवा खूप साऱ्या मुलाबाळांसकट म्हणजे मुलांना नोकरी संदर्भात, शिक्षणासंदर्भात किंवा तुम्हाला मूलबाळ होण्यासंदर्भात सुद्धा ह्या गोष्टी आड येत असतात. त्याच्यामुळे या दिवशी नक्की ही सेवा करा. बघा, तुम्हाला शनी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे, तिथं जाऊन तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे. शनी महाराजांची मूर्तीवरती तुम्हाला तेल अर्पण करायचं आहे. शक्यतो बऱ्याच मंदिरात आता तेल अर्पण करून देत नाहीत, तर तुम्ही त्यांच्या चरणांवरती सुद्धा तेल अर्पण करू शकता किंवा जरी तसं नाही करून दिलं तरी सुद्धा तुम्ही जिथं तो दिवा लावलेला आहे, ज्योत प्रज्वलित केलेले आहे शनी महाराजांच्या मंदिरात, तिथं सुद्धा तुम्ही तेल अर्पण करू शकता. त्याच्यानंतर शनी महाराजांना किंवा मारुती हनुमानाला तुम्ही रुईचा हार देखील अर्पण करायचा आहे, फुलं अर्पण करायचे आहेत, लाल फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर बघा काळे उडीद आणि खडे मीठ हे सुद्धा तुम्हाला शनी महाराजांच्या मंदिरात ठेवून यायचं आहे किंवा काळे तीळ हे सुद्धा साडेसाती ज्यांना आहे ना त्यांनी तिथं ठेवून यायचं. जो काही तुम्हाला त्रास आहे किंवा ह्यापैकी सर्व जरी वस्तू तुम्हाला अवेलेबल झाले तरी सुद्धा तुम्ही तिथं ते अर्पण करू शकता. आणि मेन म्हणजे बघा शनी जयंती असणार आहे, त्याच्यामुळे तिथं बऱ्याच व्यक्ती अशा म्हणजे जे खरंच खूप गरीब व्यक्ती आहेत तिथं त्या मंदिराच्या बाहेर बसलेले आहेत, तर त्यांना तुम्ही काही ना काही दान करू शकता. पाऊस चालू आहे, तुम्ही छत्री, चप्पल वगैरे एखाद्या गरजूला दान करू शकता. कपडे, काळे कपडे जर दान केले तर त्याहून काहीच पुण्य नाहीये. किंवा तुम्ही त्या मंदिराला एक ध्वज सुद्धा, लाल ध्वज तुम्ही अर्पण करू शकता. जेव्हा तुम्ही शनी महाराजांच्या किंवा मारुतीच्या मंदिराला ध्वज जेव्हा तुम्ही अर्पण करताना, झेंडा अर्पण करताना, तर तुमच्याही आयुष्यात तसा झेंडा लागतो असं म्हणतात. म्हणजे तुमचं सुद्धा आयुष्य तसंच उंचवत राहतं, तुम्ही देखील प्रगतीपथाला जाता असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे ही सुद्धा तुम्ही उपाय या दिवशी शनी जयंतीच्या दिवशी करू शकता. किंवा एखाद्या गरजूला तुम्ही मेन म्हणजे अन्नदानासारखं कुठलंच पुण्य नसतं. बघा तुम्ही एखाद्या गरजूला काहीच खायला पिल्ला नाहीये, रोडवरती जे व्यक्ती राहतात त्यांना जर तुम्ही अन्न पाणी म्हणजे त्यांना एक वेळ पुरेल एवढं तरी तुम्ही अन्नदान करू शकता. किंवा तुम्ही बघा केळी वगैरे, फळं वगैरे तुम्ही दान करू शकता त्यांना. तुम्ही जे दान करता आणि बघा ज्यांना खरंच गरज आहे ना त्यांनाच दान करा. कारण कसं असतं ना, त्यांच्या त्या म्हणजे नाही का तुम्ही एखादी वस्तू किंवा जेव्हा जेवण दान करताना तर त्यांच्या त्या जेवणातून भरलेलं पोट आणि त्यांचा आत्मा जेव्हा तृप्त होऊन तुम्हाला आशीर्वाद देतो ना, त्याच्या इतकं काहीच पुण्य नसतं. त्याच्यामुळे नक्की ह्या गोष्टी दान करा. त्याच्यानंतरला बघा तुम्हाला मेन म्हणजे या दिवशी सेवा काय करायच्या आहे, तर जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर शनी महाराजांच्या किंवा हनुमानाच्या मंदिरात जा आणि तिथं बसून तुम्हाला हे खरं तर सेवा करायच्या आहेत. हनुमान चालीसेचं तुम्ही पठण करा 11 वेळेस किंवा एकदा तरी पठण केलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर ना तुम्ही शनी चालीसा हे देखील तुम्हाला या दिवशी खरं तर पठण करायचं. जेवढं जास्त सेवा तेवढंच खरंच खूप म्हणजे खूप आपल्यावरती शनी महाराजांचा आशीर्वाद राहण्यासाठी खरं तर ही आपण सेवा करत असतो. किंवा शनी महाराजांचं छोटं पुस्तक भेटतं शनी महात्म्य, तर ते देखील तुम्ही या दिवशी पठण करू शकता. त्यानंतरला बघा कालभैरव अष्टक हे सुद्धा तुम्हाला 11 वेळेस पठण करायचंच आहे. किंवा तुम्ही 108 वेळा म्हणजेच एक माळ तुम्ही शनी महाराजांचा मंत्र जप म्हणू शकता. ओम शम शनीश्वराय नमः, ओम शम शनीश्वराय नमः असे देखील तुम्ही या दिवशी तुम्ही पठण करू शकता. जेवढी जास्त सेवा होईल तेवढंच खूप चांगलं. त्याच्यामुळे जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करा. मेन म्हणजे शनी महाराजांच्या मंदिरात किंवा हनुमानाच्या मंदिरात जर तुम्ही सेवा केली तर खरंच खूप उत्तम. आणि या दिवशी खरं तर जेवढं होता होईल तुमच्या इच्छेनुसार किंवा तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही एखाद्या गरजूला एक फळ जरी अर्पण केलं ना तरी त्याच्या इतकं काहीच पुण्य नाही. तुम्ही काहीही कोणतीही गोष्ट दान करू शकता. आणि बघा जर तुम्ही ध्वज झेंडा जर अर्पण केला तर तुमच्याही आयुष्यात तेवढंच तुम्ही प्रगतीपथावरती जाता म्हणजे जाताच. एवढी प्रभावशाली देखील सेवा आहे, त्याच्यामुळे नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा. बघा शनी महाराज नक्कीच ह्या साडेसातीच्या काळात, महादशेच्या काळात देखील तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच साथ देतील, ह्यात 100% शंका नाही. तर एवढी सेवा करा म्हणजे कराच. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांची रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.